आणखीन 24 लाख महिलांना लखपती करण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे. नवी मुंबईत उलवेमध्ये 194 कोटी 14 लाख रुपये किमतीच्या युनिटी मॉलचे काम आत्ता प्रगतीपथावर आहे. बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारण्याचं शासनाने ठरवले असून पहिल्या टप्प्यात 10 जिल्ह्यांच्या करता 150 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ऑलिम्पिक, पॅराऑलिम्पिक, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदक मिळवणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे म्हणून वैयक्तिक व सांघिक क्रीडा प्रकारामध्ये पदकप्राप्त खेळाडूंना देण्यात येणाऱ्या बक्षिसांच्या मध्ये घसघशीत वाढ करण्यात आली आहे. शिवछत्रपती क्रीडा संकुल pune येथील क्रीडा सुविधांचे नूतनीकरण करण्यात येणार आहे. क्रीडा संकुलाच्या देखभालीसाठी, दुरुस्तीसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून किमान 1% निधी राखीव ठेवण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी तसेच व्हॉलीबॉल स्पर्धा, स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा, भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धा या 4 राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत देण्यात येणारे अनुदान हे 75 लाखावरून 1 कोटी रुपये करण्यात येणार आहे. सन 2025-26 या वर्षाकरता कार्यक्रम खर्चाकरता गृहनिर्माण विभागाला 1246 कोटी 55 लाख रुपये, पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाला 3875 कोटी रुपये, सार्वजनिक आरोग्य विभागाला 3827 कोटी रुपये, उच्च व तंत्र शिक्षण विभागाला 3098 कोटी रुपये, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाला 2574 कोटी रुपये, महिला व बाल विकास विभागाला 31,907 कोटी रुपये, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाला 3496 कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. मुंबईतील गुन्हेगारीस प्रतिबंध, जलद आपत्कालीन प्रतिसाद आणि प्रभावी सार्वजनिक सुरक्षेसाठी पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालयात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मत्तेवर आधारित नवे hi tech command control centre स्थापन करण्यात येणार आहे. गुन्ह्यातील पुरावा शास्त्रोक्त पद्धतीने गोळा करून त्याचा विश्लेषणाद्वारे दोषसिद्धीचे प्रमाण वाढवण्यास मदत व्हावी यासाठी 21 पथदर्शी फिरती न्यायवैद्यक वाहने लोकार्पित करण्यात आली आहेत. सायबर सुरक्षा संदर्भात तज्ज्ञ मनुष्यबळांचा पुरवठा करण्यासाठी maharashtra सायबर गुन्हे सुरक्षा महामंडळ स्थापित करण्यात येणार आहे. घरबांधणी अग्रिमाची मागणी करणाऱ्या पोलीस दलातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना अग्रिम देणे शक्य व्हावे यासाठी आवश्यक ती तरतूद करण्यात येणार आहे. राज्यात एकूण 18 नवीन न्यायालयाची स्थापना करण्यात आली आहे. त्यामध्ये दर्यापूर जिल्हा अमरावती, पौड, इंदापूर आणि जुन्नर जिल्हा pune, पैठण, गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आर्वी जिल्हा वर्धा, काटोल जिल्हा नागपूर, वणी जिल्हा यवतमाळ, तुळजापूर जिल्हा धाराशिव आणि तसेच हिंगोली जिल्हा म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी न्यायालयाचा ह्याच्यामध्ये समावेश आहे. सन 2025-26 या वर्षाच्या कार्यक्रम खर्चाकरता गृह पोलीस विभागास 2237 कोटी रुपये, उत्पादन शुल्क विभागाला 153 कोटी रुपये, विधी व न्याय विभागाला 759 कोटी रुपये व महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयास 547 कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. मुख्यमंत्री शाश्वत समृद्ध पंचायत राज अभियान राज्यात राबवण्यात येणार असून त्यात भाग घेणाऱ्या अत्युत्कृष्ट ग्रामपंचायतींना तालुका पातळीवर राज्य स्तरापर्यंत पुरस्कार देण्याचे प्रस्तावित आहे. राज्यात सध्या राबविण्यात येत असलेल्या योजनांचे मूल्यमापन करून त्यांचे सुसूत्रीकरण तसेच साधन संपत्तीच्या स्रोताचा अभ्यास करून त्यामध्ये वाढ करण्याचे उपाय सुचवण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली असून या समितीच्या शिफारसी विचारात घेऊन योजनांची अधिक प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहे. सन 2025-26 या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता नियोजन विभागाला 9060 कोटी रुपये, 60 कोटी 45 लाख रुपये, वित्त विभागाला 208 कोटी रुपये, महसूल आणि वन विभागाला 2981 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. महाराष्ट्राला निसर्गरम्य समुद्रकिनारा, प्राचीन लेण्या, गड किल्ले, घनदाट वनसंपदा असा समृद्ध वारसा लाभला आहे. पर्यटन क्षेत्रात खाजगी गुंतवणुकीसाठी उत्साहवर्धक आणि अनुकूल वातावरण निर्माण करण्याकरता पर्यटन धोरण 2024 जाहीर करण्यात आले असून येत्या 10 वर्षात पर्यटन क्षेत्राला 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आकर्षित करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. राज्याचे आरोग्य पर्यटन धोरण देखील अध्यक्ष महोदय आखण्यात येत आहे. मुघलांच्या नजरकैदेतून आग्र्यातून सुटका हा शिवचरित्रातील प्रेरणादायी प्रसंग आहे. छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेत होते, तेथे भव्य स्मारक उभारण्याचं राज्य सरकारने ठरवलेलं आहे. त्यासाठी उत्तर प्रदेश शासनाच्या सहकार्याने जागा उपलब्ध करून घेण्यात येईल आणि त्याच्यामध्ये तशा प्रकारचं त्या भव्य स्मारक उभारण्यात येईल. येणाऱ्या पिढ्यांना शिवरायांच्या स्फूर्तिदायी चरित्राची ओळख अद्ययावत तंत्रज्ञानाच्या आधारे करून देण्यासाठी pune शहरातील आंबेगाव येथे 4 टप्प्यात भव्य शिवसृष्टी प्रकल्प उभारण्यात येत आहे. त्यातील 2 टप्प्याचं काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित काम गती होण्यासाठी राज्य सरकारकडून आणखी 50 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याच्या रक्षण आणि विस्तारासाठी जीवन समर्पित केलेल्या असीम शौर्य आणि धैर्याने लढलेल्या सर्व लढायात विजयश्री मिळवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाच्या खुणा महाराष्ट्रात जिथे आहेत त्या कोकणातील संगमेश्वर हे एक ठिकाण आहे. औरंगजेबाच्या महाकाय सेनेशी महाराजांनी बोटावर मोजता येतील एवढ्या शूर मावळ्यांना सोबत घेऊन येथेच पराक्रमाची शर्थ केली. स्वराज्याच्या साठी प्राणाची आहुती देणाऱ्या स्वाभिमानी राज्याच्या पराक्रमाची स्मृती कायमस्वरूपी जपण्यासाठी संगमेश्वर येथे त्यांचं भव्य स्मारक उभारण्याची घोषणा मी त्या ठिकाणी करतो. छत्रपती संभाजी महाराजांचे पवित्र बलिदान स्थळ असलेल्या मौजे तुळापूर व समाधीस्थळ मौजे वढू बुद्रुक येथे त्यांचं भव्य स्मारकाचं काम अतिशय जोरात प्रगतीपथावर आहे. दरवर्षी एका प्रेरणादायी गीताला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार प्रदान करण्याचा निर्णय देखील शासनाने घेतला आणि तो अंमलबजावणी केली. छत्रपती संभाजी महाराज की. स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या लाखो मराठ्यांचं शौर्याचं प्रतीक म्हणून हरियाणातील पानिपत येथे यथायोग्य स्मारक, ऐका जरा, येथे हरियाणातील पानिपत येथे यथायोग्य स्मारक उभारण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. मराठ्यांचा शौर्याचं प्रतीक आहे. हरियाणा शासन पण आमचेच मुख्यमंत्री आहेत, त्यांना आमचे हे मुख्यमंत्री बोलतील आणि स्मारकाची जागा घेतील आणि तेही स्मारक त्या ठिकाणी होईल. चैत्यभूमी दादर mumbai येथे इंदू मिलच्या जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्याचं काम सुरू असून त्यासाठी देखील पुरेसा निधी उपलब्ध करून ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आमचं धोरण आहे. भारताचे दिवंगत पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी निमित्त वर्षानिमित्त mumbai येथे भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झाले असून दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी राज्य सरकारकडनं 220 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असलेल्या नायगाव तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथे त्यांच्या कार्यास साजेस स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे. साहित्यरत्न आज त्यांची पुण्यतिथी, मी त्यांना अभिवादन करतो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मस्थळ वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे स्मारकासाठी तसेच त्यांचे नावे प्रस्तावित चिरागनगर mumbai येथील संशोधन प्रशिक्षण संस्थेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संगमवाडी pune येथे वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारकाचं काम अतिशय जोरात प्रगतीपथावर आहे. सन 2027 मध्ये नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं नमामी गोदावरी अभियानाचा आराखडा तयार करण्यात येत आहे. कुंभमेळ्याच्या सुव्यवस्थित आयोजनासाठी विशेष प्राधिकरणाची स्थापना करून त्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नाशिक येथे रामकालपथ विकास प्रकल्पांतर्गत रामकुंड, काळाराम मंदिर आणि गोदातट परिसरातील पर्यटनाच्या दृष्टीने विकास करण्यासाठी 146 कोटी 10 लाख रुपये किमतीची कामे हाती घेण्यात येत आहेत. दुर्गम ते सुगम कार्यक्रमाद्वारे डोंगराळ भागातील प्राचीन मंदिरे, धार्मिक स्थळे, गड किल्ले व इतर निसर्गरम्य 45 ठिकाणी रोपवेद्वारे जोडण्यात येणार आहेत. राज्यातील प्राचीन मंदिराचे जतन, संवर्धन व परिसर विकासासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महानुभाव पंथाच्या श्रद्धास्थानाच्या विकासाची कामे देखील हाती घेण्यात येणार आहेत. प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रामटेक येथील श्रीराम मंदिराच्या नूतनीकरणाचे काम सुरू असून तेथे दरवर्षी सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्याचे नियोजन आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सागरी संग्रहालय, कृत्रिम प्रवाह आणि पाणबुडी पर्यटन हे 75 कोटी रुपये किमतीची कामे प्रगतीत आहेत. कोयनानगर तालुका पाटण जिल्हा सातारा येथे स्कायवॉकची उभारणी व नेहरू उद्यानाचे सुशोभीकरण हे देखील करण्यात येणार आहे. मुनावळे तालुका जावळी येथील सातारा येथील जलपर्यटन प्रकल्पाचा पहिला टप्पा पर्यटकांच्यासाठी खुला करण्यात आला आहे. आता हेळवाक जिल्हा सातारा येथे कोयना जलपर्यटन प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक उभारण्यात येणार आहे. अध्यक्ष महोदय, भाव फुलांना पायी उधळून, आयुष्याचा कापूर जाळून, तुझे सारखे करीन पूजन, गीत तुझे मी आई गाईन, शब्दोशब्दी अमृत ओतून, अशा माय मराठीस केंद्रीय मंत्रिमंडळाने 3 ऑक्टोबर 2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल राज्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं आणि जगभरातील मराठी भाषिकांच्या वतीनं मी माननीय पंतप्रधान narendramodi महोदयांचे मनपूर्वक आभार मानतो.
यापुढे दरवर्षी 3 ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन व 3 ते 9 ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येईल. मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर येथे अभिजात मराठी भाषेच्या संशोधन व अध्ययनासाठी उच्च दर्जाचे संशोधन केंद्र तसेच अनुवाद अकादमी स्थापित करण्यात येणार आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून अभिजात मराठी भाषाविषयक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. मराठी भाषेच्या संशोधनातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार सुरू करण्यात येणार आहे. सन 2025-26 या वर्षाच्या कार्यक्रम खर्चाकरता सार्वजनिक बांधकाम इमारती विभागाला 1367 कोटी रुपये, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाला 3159 कोटी रुपये, सामान्य प्रशासन विभागाला 2899 कोटी रुपये आणि मराठी भाषा विभागाला 225 कोटी रुपयाचा नियतव्यय हा प्रस्तावित आहे. सन 2024-25च्या अंदाजपत्रकात 4,99,463 कोटी रुपये महसुली जमा अपेक्षित होती. महसुली जमेचे सुधारित अंदाज 5,36,463 कोटी रुपये निश्चित करण्यात आले आहेत. सन 2024-25च्या एकूण खर्चाचा अर्थसंकल्पीय अंदाज 6,12,293 कोटी रुपये व सुधारित अंदाज 6,72,030 कोटी रुपये असून भांडवली व कल्याणकारी योजनांवरील खर्चात झालेल्या वाढीमुळे सन 2024-25 या वर्षाच्या एकूण खर्चाच्या सुधारित अंदाजात ही वाढ झालेली आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षात जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 20,165 कोटी रुपयाची भरीव तरतूद करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत 2,000 कोटी रुपयांनी ही तरतूद वाढवलेली आहे. सन 2025-26 मध्ये कार्यक्रम खर्चाकरता रक्कम 2,54,560 कोटी रुपये निश्चित करण्यात आले असून त्यामध्ये अनुसूचित जाती घटक कार्यक्रमासाठी 22,668 कोटी रुपये तर आदिवासी घटक कार्यक्रमासाठी 21,495 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे, नियतव्ययाचा समावेश आहे. सन 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये एकूण खर्चासाठी 7,00,020 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. सन 2025-26च्या अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा 5,60,964 कोटी रुपये व महसुली खर्च 6,06,855 कोटी रुपये अंदाजित आहे. परिणामी 45,891 कोटी रुपये अंदाजित तूट येत आहे.
राजकोषीय सुधारणांमध्ये राज्य नेहमीच अग्रेसर राहिले आहे. राजकोषीय उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्यानुसार राज्याच्या राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या 3% कमी ठेवण्यात शासन यशस्वी झाले आहे. तसेच राज्याची महसुली तूट ही सातत्याने स्थूल राज्याच्या उत्पन्नाच्या 1% कमी राहिलेली आहे. 25-26ची राजकोषीय तूट 1,36,235 कोटी रुपये. यानंतर अध्यक्ष महोदय, मी अर्थसंकल्पाच्या भाग 2 कडे त्या ठिकाणी वळतो. अध्यक्ष महोदय, मी आता अर्थसंकल्पाचा, तुला गरज आहे पाण्याची, मी आता अर्थसंकल्पाचा भाग 2 माननीय सभागृहासमोर सादर करीत आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी राज्याच्या स्वतःच्या कर महसुलाचे अर्थसंकल्पीय उद्दिष्ट 3,43,040 कोटी रुपये एवढे निश्चित करण्यात आले होते. सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी राज्याचा स्वतःचा कर महसुलाचा सुधारित अंदाज 3,67,467 कोटी रुपये एवढा प्रस्तावित करण्यात येत आहे. 25-26 या आर्थिक वर्षासाठी राज्याच्या स्वतःच्या कर महसुलात अर्थसंकल्पीय उद्दिष्ट 3,87,674 कोटी रुपये एवढे प्रस्तावित आहे. वस्तू व सेवा कर कायदा लागू करण्यापूर्वी राज्य कर विभागातर्फे राबवण्यात आलेल्या विविध कायद्यानुसार सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाकडे असलेली थकबाकीची तडजोड करण्यासाठी मी अभय योजना जाहीर करत आहे. सदर अभय योजनेचे नाव maharashtra कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांची प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्यासाठी अधिनियम 2025 असे असेल. या अभय योजनेचा कालावधी प्रस्तावित कायदा लागू झाल्याच्या दिनांकापासून दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत असेल. सध्या व्यक्तिगत मालकीच्या परिवहनेतर चार चाकी CNG व LPG वाहनांवर वाहन प्रकार आणि किमतीनुसार 7 ते 9% दराने मोटार वाहन कराची आकारणी केली जाते. या कराच्या दरामध्ये 1% वाढ प्रस्तावित करीत आहे. सदर वाढीमुळे राज्याला 25-26 मध्ये 150 कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल मिळणे अपेक्षित आहे. राज्यात 30 लाखापेक्षा अधिक किमतीच्या इलेक्ट्रॉनिक वाहनांवर 6% दराने मोटार वाहन कराची आकारणी करण्याचे प्रस्तावित आहे. मोटार वाहन कराची कमाल मर्यादा ही 20 लाखाची होती, ती आता 30 लाख रुपये करण्याचे प्रस्तावित आहे. कमाल मर्यादेत प्रस्तावित वाढीमुळे 2025-26 मध्ये राज्याला सुमारे 170 कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल मिळेल असे अपेक्षित आहे. बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या क्रेन्स, कॉम्प्रेसर, प्रोजेक्टर्स आणि एक्सकेव्हेटर्स या प्रकारातील वाहनांना अनिवार्यपणे एक रकमी वाहनाच्या किमतीच्या 60% दराने मोटार वाहन कर आकारण्याचं प्रस्तावित आहे.
प्रस्तावित मोटार वाहन कर सुधारणेमुळे 2025-26 मध्ये राज्याला सुमारे 180 कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल मिळणे अपेक्षित आहे. राज्यात 7500 किलो वजनाच्या मालवाहतूक करणाऱ्या हलक्या वाहनांवर, ज्याला आपण LGV म्हणतो, अनिवार्य एक रकमी वाहनांच्या किमतीत 60% दराने मोटार वाहन कर आकारण्याचे प्रस्तावित करीत आहे. प्रस्तावित मोटार वाहन कर सुधारणेमुळे 25-26 मध्ये राज्याला सुमारे 625 कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल मिळणे अपेक्षित आहे. maharashtra मुद्रांक अधिनियम कलम 4 नुसार एकाच व्यवहाराच्या पूर्ततेसाठी एकापेक्षा जास्त दस्तऐवजांचा वापर केल्यास पूरक दस्तऐवजांना रुपये 100 ऐवजी 500 रुपये इतकी मुद्रांक शुल्क आकारण्याचे प्रस्तावित आहे. maharashtra मुद्रांक अधिनियमातील कलम 31(1) नुसार एखाद्या दस्तावर भरावयाच्या मुद्रांक शुल्काबाबत दस्त अभिनिर्णय प्रक्रियेसाठी सध्या आकारण्यात येणारे शुल्क रुपये 100 ऐवजी 1000 इतके करण्याचे तसेच निष्पादित दस्त अभिनिर्णयासाठी दाखल करताना देखील प्रथम दर्शनी देय असणाऱ्या मुद्रांक शुल्काची रक्कम जमा करण्याची तरतूद प्रस्तावित करण्यात येत आहे. नागरिकांना ऑनलाईन पद्धतीने मुद्रांक शुल्काचा भरणा करणे व प्रमाणपत्र देणे हे सुलभ व्हावे यासाठी maharashtra मुद्रांक अधिनियम कलम 10(3 व 4 मध्ये ई मुद्रांक प्रमाणपत्राची नवी तरतूद लागू करण्याचे प्रस्तावित आहे. वरील प्रस्तावांना सन्माननीय सदस्यांचा पाठिंबा मिळेल असा विश्वास मी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प म्हणजे विकास चक्राला गती देण्यासाठी संकल्पना आणि कृती यांचा घातलेला संतुलित मेळ आहे. विकसित maharashtra घडवण्यासाठी सर्वांनी मिळून हातभार लावण्याची हीच वेळ आहे. विकास संकल्प विकासाचा ध्यास, मनी धरू आस विकासाची, विकास चक्राला देऊन या गती, साधूया प्रगती वेगातची, मिळवून या सारे राज्य विकसित, राष्ट्र विकसित करू चला, राष्ट्र विकसित करू चला, राज्य विकसित करू चला. जय हिंद, जय maharashtra.
सन 2024 सन 2025 2026 या अर्थसंकल्प सभागृहास सादर करण्यात आला. अर्थसंकल्पीय प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेल्या सूटकेसेस सन्मान्य सदस्यांना देण्याची व्यवस्था वित्त विभागातर्फे विधान भवनाकरिता आरक्षित असलेल्या वाहनतळाच्या मोकळ्या जागेवर उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये विधान भवन mumbai येथे करण्यात आली आहे. सन्मान्य सदस्यांनी वितरण केंद्रावरून सदर प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेले सूटकेसेस प्राप्त करून घ्याव्यात. तसेच सदर अर्थसंकल्पीय प्रकाशनचे maharashtra विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येतील.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.